नमस्कार. अर्णवने राकेशच्या नाकावर टिचून ईश्वरीला डिझायनिंग केलेला ड्रेस घालायला सांगितलेला असतो आणि तो ड्रेस त्याने चांगलाच लपवून ठेवलेला असतो. आता राकेशला तर असं वाटत असतं की आपण तो ड्रेस जायला आहे म्हटल्यावरती ईश्वरी काही तो ड्रेस घालू शकत नाही, पण ईश्वरी मात्र तो ड्रेस घालून आलेली असते. तर इकडे अर्णव ईश्वरीचा हात धरून तिला सगळ्यांच्या समोर आणत असतो. तेव्हा मात्र राकेशचा खूपच जळफळाट झालेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात ईश्वरीच्या बहिणीचा फोन म्हणजेच नम्रताचा आलेला असतो. तेव्हा ईश्वरी तो फोन उचलते. त्यावेळेला नम्रता बोलते, ईशू अगं कुठे होतीस तू? किती फोन करत होते मी तुला, फोन का उचलत नव्हतीस? तेव्हा ईश्वरी बोलते, अगं नमूताई काय झालं, बोलशील का? तेव्हा लगेच नम्रता बोलते, अगं आईचा फोन आला होता, आई म्हणाली की कुणीही घराबाहेर पडू नका, खूपच मोठं वादळ येणार आहे, ईशू काहीही कर पण घरातल्या एकाही माणसाला घराबाहेर पडू देऊ नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच घाबरते. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी फोन ठेवते आणि अर्णवच्या जवळ येते. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी अगं काय झालं? मिस इंदोर काही झालंय का? अगं तुझा चेहरा का पडलाय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आईने फोन करून सांगितलं की कुणीही घराबाहेर आज पडायचं नाही, त्यामुळे प्लीज कुणीही घराबाहेर पडू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं हो आपण नको पडूया कुणी घराबाहेर, पण तू तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद का घालवतेस? हे बघ मिस इंदोर, आज तुझा दिवस आहे आणि तो तू आनंदानेच घालवायचा आहे. असं काही नसतं, तुला तर माहिती आहे ना. आणि काकूंचं जर का म्हणत असतील तर त्या तशाच विचार करणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही सर मला सुद्धा धाकधूक व्हायला लागली. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं सोड हा विषय, नको विषय ताणूस. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, आता ते सर्व सोड, केक कापतेस ना? आणि सगळेजण केक कापायला जात असतात. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, अरे बापरे एक काम तर राहिलंय माझं, मी आलोच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही बाहेर जायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं मी हा गेलो आणि हा आलो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही नाही सर नाही, तुम्ही कुठेही जायचं नाही. आणि त्याच वेळेला ईश्वरी त्याचा हात पकडून ठेवते आणि त्याच वेळेला राकेशने गुंडांना फोन केलेला असतो आणि राकेश गुंडांना सांगत असतो, काहीही करून तो अर्णव बाहेर येईल तेव्हा त्याला चांगलंच तुडवायचं, रक्तबंबाळ करायचं, कळतंय का?
हे ऐकल्यानंतर ते गुंड बोलतात, साहेब तुम्ही काळजी करू नका, त्या अर्णवला कसं रक्तबंबाळ करतो ना ते तुम्ही बघाच. आणि राकेशने फोन ठेवलेला असतो. राकेश स्वतःशीच म्हणत असतो, ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, काय आहे ना माझी इंदोरी जिलेबी, माझासुद्धा नाईलाज आहे, पण तुझा हा आनंद मात्र मला बघवत नाही. काहीही झालं तरी आपल्या दोघांमध्ये येणाऱ्या त्या अर्णवला मी आज कायमचं ढगात पाठवणार, तू बघच. तेवढ्यात मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर मला काही होणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला कळत नाही, मी तुमच्याकडे आज काहीतरी मागते, प्लीज ऐका ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मी लगेच आलो. आणि तो तिचा हात सोडतो आणि तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, सर ऐका ना, थांबा मी सुद्धा आले. आणि ती सुद्धा त्याच्या पाठोपाठ जात असते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अहो काय करताय तुम्ही ईश्वरी, अहो तुमचा वाढदिवस आहे ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही प्लीज गप्पा बसाल, मला माझ्या नवऱ्यापेक्षा इम्पॉर्टंट काही नाही आहे आणि मी जाणारच. अंजलीताई प्लीज समजून घ्या. आणि ईश्वरीसुद्धा अर्णवच्या पाठीपाठी गेलेली असते, पण तेवढ्यात मात्र अर्णव गाडी घेऊन तिथून निघून गेलेला असतो. ईश्वरी त्या गाडीच्या पाठी धावत असते, पण अर्णवचं मात्र लक्षच नसतं. ईश्वरी खूपच घाबरते, तिच्या मनात धाकधूक वाढलेली असते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर का तुम्ही माझं ऐकत नाही, का तुम्ही असं वागता अर्णव सर, आता काय होईल आणि काय नाही हेच मला कळत नाही आहे. अर्णव सर प्लीज प्लीज समजून घ्या ना. पण इकडे मात्र अर्णव गाडी चालवत निघालेला असतो. त्याच वेळेला रस्त्यावरती काही खिळे पडलेले असतात आणि त्याच वेळेला अर्णवच्या गाडीच्या टायरमध्ये ते खिळे शिरून टायर पंक्चर झालेला असतो. अर्णवची गाडी एका ठिकाणी थांबते. तेव्हा मात्र अर्णव गाडीतून खाली उतरतो आणि बघतो तर काय, गाडीचे टायर पंक्चर आहेत. तेव्हा मात्र तो बोलतो, आता हिला सुद्धा आत्ताच बंद पडायचं होतं, काय करू मी आता. आणि तेवढ्यात मात्र चारी बाजूने गुंड त्याला दिसतात. ते गुंड बघितल्यानंतर अर्णवच्या सगळं काही लक्षात येतं. अर्णव स्वतःशीच बोलतो, बाप रे, म्हणजे मी ह्या सापळ्यात अडकलोय, तर आता मी काय करू. आणि अर्णव त्या गुंडांकडे बघत असतो. तेवढ्यात एक गुंड येतो आणि अर्णववरती हल्ला करणार, तेवढ्यात अर्णवच त्याला तुडवतो. तो गुंडांशी चार हात करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला मात्र ते शक्य नसतं. शेवटी जे व्हायचं तेच झालेलं असतं. राकेशच्या मनातील इच्छा पूर्ण झालेली असते आणि अर्णवला त्या गुंडांनी रक्तबंबाळ केलेलं असतं. इकडे ईश्वरी रडकुंडीला आलेली असते, ती खूपच रडत असते. त्यावेळेला अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं नको रडूस, तू का रडतेस?
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी सांगत होते ना यांना कुठेही पाठवू नका म्हणून, तुम्ही कोणीच का माझं ऐकलं नाही? अंजलीताई निदान तुम्ही तरी अडवायचं होतं ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं काय झालंय, एवढी का घाबरतेस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मी प्रत्येक वेळेला एवढं घाबरत नाही हे तुम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही असं करताय. अंजलीताई तुम्ही जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला खरंच कळत नाही तुझं नक्की काय चालू आहे ते. अगं का तू असा विचार करतेस? अगं अर्णवने सांगितलं ना तो हा गेला आणि हा आला म्हणून, मग तू प्लीज विचार नको ना करूस. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, असं तुम्हाला वाटतंय अंजलीताई, माझ्या आईच्या मनात जर का एखादी भीती निर्माण झाली तर ती भीती खरी होते, हे तुम्हाला नाही माहिती. अंजलीताई अर्णव सरांना काही झालं तर? तेव्हा लगेच मामा बोलतो, ईश्वरी ईश्वरी अगं किती प्रश्न उभे करतेस, अगं नको एवढ्या प्रश्नांचा भडीमार आमच्यावरती करूस. अगं काही होणार नाही अर्णवला, तुझं प्रेम आहे ना त्याच्यासोबत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्रेम आहेच माझं त्यांच्यावरती, पण काही झालं तरी अर्णव सर आता धोक्यात आहेत हे मला कळतंय. मामा प्लीज प्लीज मला अर्णव सरांजवळ घेऊन चला ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अगं पण. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मामा प्लीज जा घेऊन तिला, मी पण येते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी सुद्धा येतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही तुम्ही नको, तुम्ही घरात पाहिजे ना, आम्ही जातो. आणि लगेच अंजली, ईश्वरी आणि मामा गाडीतून निघालेले असतात. तर इकडे राकेश मात्र खूप खुश असतो. त्यावेळेला लगेच मामी बोलते, काय झालं, एवढे खुश का आहात तुम्ही जावई बापू? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही नाही, जाऊ देत जाऊ देत त्यांना, काय करायचंय ते करू देत, पण आता जे संकट त्यांच्या समोर उभं ठाकणार आहे ना त्याची त्यांना कल्पनासुद्धा नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, काय केलंय तुम्ही जिजू, प्लीज सांगाल का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मला हे करावं लागलं कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी 4 गुंडांना पाठवून त्या अर्णवला तुडवायला सांगितलं, जेणेकरून हा वाढदिवस साजराच होणार नाही. तेव्हा लगेच लावण्या हसायला लागते आणि म्हणते, अगदी बरोबर केलं जिजू, खरं सांगू का तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, हे कसं काय शक्य आहे? अहो तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती, कारण त्या अर्णवचा बंदोबस्त तर मी केलाच होता, पण ह्या ईश्वरीची सुद्धा बरोबर लायकी काढणार होती. तुम्ही सगळ्याची वाट लावली. तेव्हा लगेच मोठ्याने राकेश बोलतो, बस झाला मामी, एक गोष्ट तुम्ही विसरताय का, मी या घरचा जावई आहे. तेव्हा लगेच मामी बोलते, हो आहे ना लक्षात, पण घर जावई आहात हे सुद्धा तुम्ही विसरू नका.
तेव्हा मात्र राकेशला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मामी बोलते, जावई बापू, इथे रागवण्याचा प्रश्नच नाही. माझ्याशी जर का उलट बोलायला जाल तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घ्याल. जावई बापू, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या वाटेला उगाच जाण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण तुम्हाला ते कधीच सहन होणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. इकडे ईश्वरी मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मामा बोलतो, ईश्वरी अगं नको घाबरूस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मामा, माझ्या मनाची धाकधूक वाढली आहे. असं वाटतंय की अर्णव सरांना काहीतरी झालंय, ते मला बोलवतायत, माझी त्यांना गरज आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी तू असं काही बोलायला लागलीस तर मला सुद्धा भीती वाटते ग, प्लीज ईश्वरी असं नको ना बोलूस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई प्लीज तुम्ही घाबरू नका, काही नाही होणार, अर्णव सरांना आपण काही होऊ देणार नाही आहोत. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो. आणि तेवढ्यात मात्र मामाचं लक्ष अर्णवच्या गाडीवरती जातं. अर्णवची गाडी अशी मधीच रस्त्यावर उभी पाहून मामाला तर धक्काच बसलेला असतो. मामा स्वतःशीच बोलतो, अर्णवची गाडी इथे काय करतीये? याचा अर्थ अर्णवच्या जीवाला धोका आहे, पण अर्णव कुठेच दिसत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरीचं लक्ष त्या गाडीवरती जातं आणि ईश्वरी बोलते, मामा मामा ही गाडी तर अर्णव सरांची आहे ना? तेव्हा लगेच मामा बोलतो, हो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा गाडी थांबवा. तेव्हा मामा बोलतो, अगं हो, पण गाडी थांबवण्याआधी विचार कर, इथे अर्णव दिसत नाहीये ईश्वरी. आपण असे जर का गाडीतून खाली उतरलो आणि कोणता गोंधळ असला तर? त्यापेक्षा आपण पोलिसांना फोन करूया आणि पोलिसांना बोलवून घेऊया आणि मगच गाडीतून आपण खाली उतरूया. ईश्वरी, उगाचच कुणालाही संशय यायला नको. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मामा काही झालं तरी मी गाडीतून उतरणार, माझ्यासाठी माझे अर्णव सर महत्त्वाचे आहेत, बाकी काहीच नाही, मामा प्लीज. आणि त्यावेळेला मामा गाडी थांबवतो आणि अंजलीने पोलिसांना फोन केलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी गाडीतून खाली उतरते आणि मोठमोठ्यानी अर्णव सर, अर्णव सर अशी हाका मारते. रक्तबंबाळ झालेल्या अर्णवच्या कानावर ईश्वरीचे शब्द पडत असतात, पण त्याच्यात बोलण्याची मात्र अजिबात ताकद नसते. तो तिला हाक मारण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला ईश्वरीचं लक्ष रस्त्यावर पडलेल्या रक्ताकडे जातं. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच घाबरते. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी मोठ्याने ओरडते, अर्णव सर. आणि तेवढ्यात ती पुढे जाते आणि तिचं लक्ष समोर असलेल्या अर्णवकडे जातं. अर्णवला रक्तबंबाळ झालेलं बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी लगेच मोठ्याने बोलते, अर्णव सर. तेव्हा अंजली मामा खूपच घाबरतात आणि ते सुद्धा तिथे येतात. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेबांची गाडीसुद्धा तिथे आलेली असते.
अर्णव सराला रक्तबंबाळ बघून ईश्वरी जवळ गेल्यावर त्याचा हात हातात घेते. अर्णवला थोडीशी शुद्ध असते. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अर्णव सर, अर्णव सर, हे कसं काय झालं? तेव्हा लगेच अर्णव काही बोलणार तेवढ्यात मात्र तो बेशुद्ध होतो. तेव्हा ईश्वरी मोठ्याने ओरडते आणि त्याच वेळेला अर्णवला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. तेव्हा मात्र अर्णववरती उपचार चालू असतात. त्याच वेळेला ईश्वरी अंजलीला बोलते, बघितलं अंजलीताई, बघितलं अंजलीताई, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकत नव्हतात. अंजलीताई, तुमच्याशी कसं बोलावं तेच मला कळत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र नक्की अंजलीताई, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टी वाढवायच्या नाहीत. प्लीज प्लीज या गोष्टी वाढवू नका. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पुरे, आता हा विषय तर मला वाढवायचाच नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पण हे अर्णवच्या बाबतीत झालं तरी कसं? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, माझ्या अर्णव सरांच्या बाबतीत हे ज्यांनी कुणी केलं असेल त्याला मी सोडणार नाही, त्याला मी धडा शिकवणारच, त्याला मी त्याची लायकी दाखवणारच. आता तुम्ही बघा मी काय करते ती. नाही ना एकेकाची वाट लावली तर नावाची अंजली नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, अंजलीताई तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगू का अंजलीताई, प्लीज शांत व्हा. तेवढ्यात डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर ईश्वरीला बोलतात, काळजी करायची गरज नाही, पेशंट अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच बरं वाटतं. इकडे राकेश जेव्हा अंजलीला फोन करतो तेव्हा अंजली घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा राकेश नाटकं करत असतो. तो म्हणत असतो, अरे बापरे, हे कसं काय झालं? म्हणजे हे सर्व मुद्दामून केलंय का? पण आता अर्णवची तब्येत कशी आहे? बरा आहे ना तो, की आम्ही सगळेजण येऊ? तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही नाही, काही यायची गरज नाही, कारण चिंटू अगदी व्यवस्थित आहे. हे ऐकल्यानंतर राकेशला खूप राग येतो. त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झाला. तेवढ्यात लगेच अंजली बोलते, काय झालं तुम्हाला, तुम्ही का चिडताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेश बोलतो, काही नाही. आणि लगेच अंजली फोन ठेवते आणि राकेश मात्र स्वतःचा फोन जोराने आपटतो आणि म्हणतो, काही झालं ना तरीसुद्धा हा अर्णव काही मरणार नाही आहे, माझ्या डोक्याला ताप आहेच, कधी हा माझ्या इंदोरी जिलेबीपासून लांब होणार. इकडे मात्र ईश्वरी स्वतःशीच म्हणत असते, राकेश आत्ता मी तुला सोडत नाही, तू माझ्या अर्णव सरांच्या आयुष्याशी खेळलास ना, आता बघ तुझी कशी वाट लावते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरी मिळून राकेशला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.